त्यावेळेस महात्मा फुले लहुजी वस्ताद साळवेकडे गेले आणि लहुजी वस्ताद साळवेंना सांगितलं की मी मुलींची शाळा सुरू करत आहे, तरी इथली मनुवादी व्यवस्था, जातीवादी व्यवस्था मला अडवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावेळेस lahuji wastad salve म्हणाले की तू उद्या चल शाळेच्या ठिकाणी, तिथे येऊन मी तिथल्या लोकांशी बोलतो. lahuji wastad salve mahatma phule सोबत त्या शाळेच्या ठिकाणी गेले आणि सांगितलं की ए जानवावाल्यांनो, ए शेंडीवाल्यांनो, ए बामणांनो, महात्मा फुले जे करायचं आहे ते क्रांतीचं काम आहे, मुलीला शिक्षण देण्याचं हे महत्वाचं काम आहे. आणि या महात्मा फुलेच्या डोक्याला, केसाला जर कुणाचा धक्का जरी लागला तर गाठ लहुजी वस्ताद साळवेची. हे lahuji wastad salve आम्हाला माहिती असायला पाहिजे. म्हणून आपल्या महापुरुषांनी सुद्धा शिक्षणाचं महत्व सांगितलेलं आहे. मुक्ता साळवेला शाळेमध्ये पाठवून लहुजी वस्ताद साळवेंनी त्या काळात त्या व्यवस्थेला विरोध केला होता. आपल्या मुलींना मुलांना शाळेत पाठवा, चार घास कमी खा, कारखान्याला जा. नाही ते एक लक्षात घ्या, शाळा जर नाही पाठविलं, तुम्ही आज जर कर्नाटकच्या कारखान्याला जात असताल तर उद्या तुम्हाला एखाद्या सोलापूरचा, पंढरपूरचा कारखाना आपल्या लेकरासाठी शोधावा लागेल. ही गाठ आपल्या मनाशी बाळगून ठेवा आणि आपल्या मुलांना शिकवा. आजच्या या जयंतीच्या निमित्ताने एवढंच बोलतो. मला इथं बोलवलं, माझा मान सन्मान केला आणि माझे दोन शब्द तुम्ही ऐकून घेतले त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय लहुजी.